कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Savarde येथील उद्योजक सचिन सुभाष पाकळे यांनी सावर्डे भुवडवाडी येथील ग्रामस्थांच्या शेतीत आणि विहिरीमध्ये आपल्या कात फॅक्टरीचे दूषित पाणी सोडल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला होता आणि त्याची सर्वात प्रथम बातमी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलने दाखवताच माजी खासदार निलेश राणे यांनी त्यांची दखल घेत प्रशासनाला एक प्रकारे कडक शब्दात इशारा दिलाय.
प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अर्ज असून सुद्धा फॅक्टरी बंद केली गेली 2016.
मला माहिती आहे. तर मी पहिला प्रश्न विचारला, त्याच्यावर कोणी स्टे घेतला का? असा कुठला स्टेही घेतलेला नाही असं मला कळलेलं आहे. प्राथमिक जे काय मी इन्फॉर्मेशन घेतली त्याच्यावर सांगतो. जेव्हा स्टे घेतलेला नाही म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की 8 वर्ष गेले. जर प्रशासन दडपणाखाली आहे त्या बिचारी जनतेने काय करावं? 8 वर्ष बंदीची मागणी झाली आहे, झाली होती, तरी देखील काही नाही. म्हणजे कोणाचा तरी त्याच्यामध्ये सपोर्ट असल्याशिवाय कोणी मालक असा वावरू शकत नाही. कोण कोण असतील, काय असतील ते नंतर बघून घेऊ. आम्हाला कधीच कोणाचा फरक पडला नाही की समोर कोण आहे. गावाला न्याय मिळणार आणि जर ह्याच्यामध्ये जर कोणी अजून मस्ती करायचा प्रयत्न केला तर कोणालाही सोडलं जाणार नाही. आता खासदार सन्माननीय राणेसाहेब आहेत, महाराष्ट्राचं अधिवेशन सुरू आहे, तसंच सेंटरचंही अधिवेशन सुरू आहे. निकाल आम्हाला लवकरात लवकर लावायचा आहे आणि ह्या सगळ्यांचा जीव ह्याच्यातून मोकळा करायचा आहे, एवढंच फक्त या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
ज्या पद्धतीने ग्रामस्थांनी आता तुमच्याकडे समस्या मांडली, ही समस्या इथल्या स्थानिक आमदारांकडे 2012 पासून मांडली जाते. स्थानिक आमदार कुठेतरी कमी पडले असं तुम्हाला वाटतं का? कारण ते महायुतीमध्ये आहेत, त्यांनाही शक्य होते.
ते कुठे पाठीशी घालतो असं वाटतंय?
कोण मी कोण कमी पडलं कोण जास्त पडलं ह्या आर्ग्युमेंटमध्ये मी जाणार नाही. गावानी माझ्याकडे बघितलं, त्यांना असं वाटलं की हा सोडू शकेल म्हणून मला बोलवलं. आता प्रत्येकाने त्याच्यावरती काम केलं असेल, कोणीच केलं नाही असं माझं म्हणणं नाही. प्रत्येकाने आपापले प्रयत्न केले असतील, पण कोणतरी माझ्यासारखाच लागतो काहीतरी वेडंवाकडं करायला आणि ते वेडंवाकडं हाच करू शकेल असा गावाचा कदाचित समज असेल म्हणून त्यांनी मला बोलवलं. आता काही करून त्यांना माहिती आहे निलेश राणे काही करेल, पण एकदा विषय हातात घेतला की तो सोडणार नाही आणि म्हणून आज मी इकडे आलो. कोणी काम केलं नाही असं मी म्हणणार नाही, प्रत्येकाने आपापले प्रयत्न केले असतील, मीही प्रयत्न करणार आहे, त्याच्यामध्ये यश येईल असं मला वाटतंय. कारण का आता सगळे विषय जवळ आलेले आहेत, 100% आपल्याला याच्यातून यश येईल.
कोणत्या प्रकारची कारवाई होईल पुढे?
जसं मी तुम्हाला सांगितलं, पोल्युशन बोर्डाचा, प्रदूषण बोर्डाचा जो रिपोर्ट वरती जाणार आहे, मंडळ अधिकाऱ्याला विचारलं, त्यांनी एक रिपोर्ट वरती पाठवायचं ठरवलं आहे. ते रिपोर्ट 2 दिवसामध्ये जाणार आहेत असं मला कळलेलं आहे. ॲग्रिकल्चर म्हणजे इकडे कृषी अधिकारी पण आलेले आहेत, जी काय भरपाई द्यायची आहे ती पंचनामा झाल्याशिवाय ती भरपाई देता येणार नाही. तर त्यांना मी आज तेच सांगायला आलो की तुम्ही अगोदर पंचनामे करा, ज्यांचं नुकसान झालंय त्यांना भरीव अशी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, कारण का ते कृषी विभागाचं काम आहे, शेतामध्ये पण पाणी घुसलेलं आहे. तर हे सगळे पंचनामे येणाऱ्या आठवड्याभरात, म्हणजे हे दोन्ही रिपोर्ट आणि तहसीलदार आणि प्रांत, जसं मी तुम्हाला बोललो, हे त्यांना फार महत्वाची कामं मुंबईमध्ये असतात, ते जागेवर नाही आहेत, त्यांना पहिले जागेवर आणावं लागेल, त्यांना जागेवर पहिला आणतो आणि मग त्यांच्याकडून जे काही रिपोर्ट जाणार आहेत तेही एकदा त्यांना विचारतो आणि येणाऱ्या आठवड्याभरात हे सगळं पिक्चर क्लिअर होईल, मी तुमच्या समोर हे मांडीन.
सावर्डे येथील उद्योजक आणि ज्यांना दादाभाई भैया यांचा आशीर्वाद आहे ते सचिन सुभाष पाकळे यांनी आपल्या कात फॅक्टरीचे दूषित पाणी सावर्डे भुवडवाडीतील ग्रामस्थांच्या शेतामध्ये पिण्याच्या विहिरीमध्ये खुलेआमपणे सोडल्यानं नागरिकांनी अनेकांना भेटून आपल्या व्यथा मांडल्या, परंतु त्यांची कोणीच विशेष दखल घेतली नाही. अखेर ही बातमी रत्नागिरी येथील लोकप्रिय KOKAN 24 TAAS NEWS चॅनलच्या माध्यमातून माजी खासदार निलेश राणे यांना समजताच त्यांनी तातडीने सावर्डे भुलडवाडी येथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली.
आपलं नाव आलेत का ते? माझी मीडियावाल्यांना विनंती आहे, तो वाळ जिथे चाललाय जरा त्याची पण एकदा तुम्ही पण पाहणी करा. तर ते हा एक वाळ आणि मग तो जाऊन नदीत भेटतो, बरोबर?
वरती सर मोठे खड्डे मारले होते, तो स्टॉक मोठा होता. ते आता पावसाळ्यात पाणी ओव्हरफुल झाल्यामुळे ते पाणी सगळं पाऊस जोरा परवा मोठा पडला ना, तेव्हा सगळं ते बाहेर आलं. तेव्हा ते आमच्या पूर्ण शेती जाती सगळं भरलं होतं 21-22 तारखेला सर. आणि तेव्हा आमच्या सगळ्या घरातल्या पिण्याच्या विहिरी होत्या ना, ते पण सगळ्या भरल्या होत्या त्या दिवशी.
ते त्या दिवशी कोणाच्या तरी व्हिडिओ मध्ये आलंय.
हा हा सर, 21-22 तारखेला तेव्हा फुल पाणी होतं. हे तर रेग्युलर चालूच ठेवतात ते काय.
आणि हा वास पण कायम असतो.
ह्याच्यापेक्षा जास्त असतो आता, जर थोडा आज कमी आहे.
शाळेतल्या मुलाबाळांना या रस्त्याने जायचं असतं. सकाळी 7 वाजता लहान मुलं, पाचवी, चौथी, पाचवीची मुलं या रस्त्याने शाळेत चालत जातात.
हे विहिरीला वगैरे पण हेच असंच
त्या विहिरीला पूर्ण कॉन्क्रीट टाकलंय.
विहिरीचं बघू.
त्यावेळेस जे काळं पाणी झालं होतं ते नेहमी पाणी.
हे आपलं हे पोल्युशन बोर्डाचे कुठे आहे? आपण बघताय
उद्योजक सचिन सुभाष पाकळे हे मागील अनेक वर्षांपासून कात तयार करण्याचा व्यवसाय करीत आहेत. मग त्यांनी दूषित पाण्याचा पण योग्य तो बंदोबस्त करणं जरुरीचे होते, परंतु त्यातून बाहेर पडणारे दूषित पाणी त्यांनी राजकीय आशीर्वादाने खुलेआमपणे सावर्डे भुवडवाडी येथील ग्रामस्थांच्या शेतीत आणि विहिरीत सोडण्यात आल्याने ग्रामस्थांनी अनेक वेळा त्यांना भेटून विनंती केली, परंतु त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याने ग्रामस्थांनी सरळ मीडियाशी संपर्क साधला आणि अखेर सर्वच बाहेर आल्याने सचिन सुभाष पाकळे यांची घाबरगुंडी उडाली. राजकीय आशीर्वाद असल्याने अधिकारीही त्यांच्याविरुद्ध कोणतीच कारवाई करायला मागेपुढे करू लागल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत आहे. खरोखरच दूषित पाणी पाहून कोणालाही राग आणि चीड येऊ शकते, असे हे भयानक चित्र आहे.
नको ना जावं. शेतात पण आहे. समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.